श्री सिद्धेश्वर महाराज यांचे दर्शन. सोलापूर जिल्हा विशेष सीबीआय सरकारी वकील माननीय श्री प्रदीप सिंग राजपूत साहेब यांचे चिरंजीव ओंकार सिंग प्रदीप सिंग राजपूत यांनी 10वी परीक्षामध्ये 86.40% गुण मिळवून घवघवीत यश मिळवले. या निमित्ताने श्री सिद्धेश्वर महाराज यांचे दर्शन घेऊन पुढच्या वाटचालीसाठी आशीर्वाद घेतले. श्री शिवयोगी सिद्धेश्वर मंदिरामध्ये सहकुटुंब जाऊन पूजा व आरती करण्यात आली. यावेळी सिद्धेश्वर मंदिरातील सर्व पुजारी उपस्थित मध्ये ओंकार सिंग राजपूत यांना पुढच्या वाटचालीसाठी घवघवीत आणखी मोठ्या प्रमाणात यश मिळावे असे श्री सिद्धेश्वर महाराज पुजारी यांच्याकडून आशीर्वाद दिले. श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की जय. सोलापूरचे ग्रामदैवत यांचे आशीर्वाद माननीय राजपूत साहेबांच्या नेहमी पाठीशी राहू दे अशी मी प्रार्थना श्री सिद्धेश्वर महाराज चरणी करत आहे. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.